नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर फुलधारणा होण्यासाठी आणि त्यासोबत आपल्या हरभरा पिकामध्ये लागलेल्या फुलांची गळ होऊ नये यासाठी Cytokinin Hormones याची फवारणी आपण केव्हा केले पाहिजे, त्यासोबत आपण Cytokinin Hormones फवारणीमध्ये घेत असताना आपण त्यासोबत कोणकोणत्या कीटकनाशकांची फवारणी करू शकतो, तर याविषयी आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आता आपल्या शेतकरी बांधवांचा हरभरा हा फुल धारण्याच्या अवस्थेमध्ये आलेला आहे. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पडलेला पहिला प्रश्न आहे की हरभरा पिकामध्ये भरपूर फुलधारणा होण्यासाठी आपण कोणती फवारणी केली पाहिजे व त्यासोबत आपल्या हरभरा पिकामध्ये लागलेले फूल याची गळ होऊ नये त्यासाठी आपण कोणती फवारणी केली पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, आपण पहिली फवारणी केलेली असेल, आता आपल्याला दुसरी फवारणी करायची असेल तर आपण आपला हरभरा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा झाला असेल किंवा आपल्या हरभरा पिकामध्ये पाच ते दहा टक्के फुलांची संख्या आपल्याला दिसत असेल तर आपल्याला Cytokinin Hormones याची फवारणी आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये घ्यायची आहे. याची फवारणी घेतल्याच्या नंतर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये फुलधारणा झालेली दिसेल. त्यासोबत आपल्या हरभरा पिकामध्ये लागलेल्या फुलांची सेटिंग होऊन सनी आपल्याला हरभरा घाट्यामध्ये रूपांतर झालेला दिसेल. तर शेतकरी बांधवांनो, त्यासोबत या फवारणीमुळे आपल्या हरभरा पिकामध्ये लागलेले फुलांची गळ ही होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला सायटोकाइन हा हे हार्मोन्स फवारणीमध्ये घेत असताना आपल्याला हे वीस ते पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासोबत आपण कोणकोणते औषधी फवारणीमध्ये घेऊ शकतो, तर आपण यासोबत एक बुरशीनाशक जे की उत्तम दर्जाचे असणे आवश्यक आहे आणि त्यासोबत आपण एक कीटकनाशक फवारणीमध्ये घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मार्केटमध्ये Cytokinin Hormones असलेले भरपूर सारे प्रॉडक्ट मार्केटमध्ये आपल्याला मिळून जाईल. परंतु शेतकरी बांधवांनो, सध्या प्रतिभा बायोटेक या कंपनीने बंपर नावाने Cytokinin Hormones असलेले प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अतिशय उत्तम असा बघायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बंपर या प्रॉडक्टची खरेदी करू शकता आणि आपल्या फवारणीमध्ये पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पेट्रोल पंपासाठी वापर करू शकता. याचा वापर केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये भरपूर सारे फूल लागलेले दिसेल आणि हरभरा पिकामधील फुलांची गळ ही कमी प्रमाणात झालेली आपल्याला दिसेल.
तर शेतकरी बांधवांनो, आपण यासोबत कुठलेही एक बुरशीनाशक जसे की साप म्हणा किंवा रोको यापैकी कुठलेही एक तुम्ही घेऊ शकता व त्यासोबत एक कीटकनाशक जसे की आपण डेलिकेट घेऊ शकता किंवा आलिंका घेऊ शकता, यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची तुम्ही निवड करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपण या प्रॉडक्टची तुम्ही निवड करू शकता. तुम्हाला फवारणीमध्ये अतिशय उत्तम असे रिझल्ट या प्रॉडक्टचे बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल तुमचं कृषी डॉक्टर Sandy या यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद.